संविधानाची विटंबना करणाऱ्या परभणी येथील मास्टर माइंडचा शोध घेऊन तोरीत अटक भीम आर्मी संविधान रक्षक सांगली जिल्हा देणार जमीर शेख नमस्कार आपण आहोत एम एस एस न्यूज मुसा सय्यद बेलापूर आज सांगली जिल्हा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने प्रांताधिकारी दिघे साहेब यांना परभणी येथील घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून निवेदन घेण्यात आले प्रांत अधिकारींनी तातडीने वरिष्ठांना या संदर्भात माहिती देऊन कारवाई करण्यात यावी म्हणून निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवण्यात येईल असे भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना प्रांताधिकारी दिगे साहेब यांनी सांगितले यावेळी शेख यांनी परभणीतील संविधान प्रतिकृतीची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या व जाती जातीमध्ये भांडण लावून महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुन्हेगारावर देशद्रोही गुन्हा दाखल करून व या मागणीत मास्टर माइंडचा शोध घेऊन त्वरित कारवाई करावी तसेच कोबिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांनी निर्दोष दलित तरुणांना मारहाण व खोटे गुन्हा दाखल करू नये असे सांगितले सांगली जिल्हा अध्यक्ष भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे जमीर शेख म्हणाले यावेळी भी भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते एम एस एस न्यूज साठी एजाज सय्यद बेलापूर अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा वो बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा एम एस एस न्यूज साठी एजाज सय्यद बेलापूर मी जमीर अहमद जैलाब शेख भीम आर्मी सेवंदा रक्षक बल सांगली जिल्हा अध्यक्ष आज भीम आर्मी सेवंदा रक्षक बलाच्या वतीने जे परभणी जे संविधानाची प्रतिकृतीची जी विटंबना झालेली आहे त्याचा त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि त्या निषेध व्यक्त करण्याकरिता आम्ही प्रांताधिकारी इथं निवेदन दिलेलं आहे दिगेसाहेबांना आणि आमची भीम आर्मी संविधान रक्षक बलाची एवढी मागणी आहे की जे काही हा नाराजामा नाराजामा आहे ज्यांनी विटंबना केलेली आहे संविधानाच्या प्रतिकूर्तीची त्याला त्वरित अटक करावी त्याच्यावरती जोराचा खटका चालवावा आणि त्यांची नाज नागरिकता ही रद्द व्हावी आणि त्याचबरोबर याच्यामध्ये जे मास्टर माइंड आहे त्यांच्यावरती त्वरित कारवाई करावी भी, अन्यथा भीम आणि संविधान रक्षक बल त्याच्या वतीनं सांगली जिल्हा बंद बंद पाडण्यात येईल आणि निषेध व्यक्त करण्यात येईल एवढेच मी बोलतो जय हिंद जय भारत जय संविधान